मागील काही वर्षापासून स्त्रियावरील अत्याचाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून सरकारचं मात्र त्यांच्यावरती अजिबात लक्ष नाही. या व्हिडिओत देखील शिक्षकाने मुलीवर केलेला अत्याचार पुढे पाहायला मिळेल. मात्र त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहताना तुम्हालाही वाटेल की व्हिडिओत दिसणाऱ्या शिक्षकाला चांगलीच शिक्षा झाली पाहिजेत. हा व्हिडिओ कर्जतमधील कॉलेजचा आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक शिक्षक एका मुलीचे केस धरून तिला त्रास देत आहे. या मुलीचं काही चुकलं असेल म्हणून कदाचित शिक्षकाने तिला अशी शिक्षा दिली असेल. मात्र शिक्षकाचा मुलीसोबतच्या या व्यवहाराने अनेक लोकांचा राग अनावर झालेला आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता शिक्षक मुलीचे केस धरून कशा पद्धतीने हलवत आहे, तर मुलगी आपल्या दोन्ही हाताने आपले केस धरून शिक्षकाचा प्रतिकार करत आहे. पुढे मुलीला हा त्रास असह्य होतो आणि हिंमत एकजुटून शिक्षकाचा हात मागच्या बाजूने पिरगाळते व शिक्षकाच्या गुडघ्याच्या मागच्या बाजूने पायाने जोरदार वार करते. आता मात्र शिक्षक मुलीचे केस सोडतात व तिची त्या शिक्षकापासून सुटका होते. खरं पाहिलं तर हा काही कोणत्याही अत्याचाराचा व्हिडिओ नाही, तर मुलीने अडचणीत आल्यानंतर स्वतःचे आत्मरक्षण कसे करावे याचे प्रात्यक्षिक दाखवणारा हा व्हिडिओ होता. हल्ली कधी कोणत्या मुलीसोबत काय घटना घडेल हे सांगता येत नाही, तेव्हा अशा वेळी मुलींनी आपलं आत्मरक्षण करता यावं म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या KTN Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.